तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, द्राक्ष पिकामध्ये शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलाय तो म्हणजे काय, तर द्राक्ष पिकाची काडीची जी छाटणी आहे ती कुठून करावी. तर माझे एक म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांची मार्चमध्ये छाटणी झालेली आहे, सरासरी 15 मार्च असेल किंवा 20 मार्च, तर या शेतकऱ्यांनी सबकिनच्या पुढं सरासरी 3 ते 4 डोळ्यापर्यंत जर छाटणी घेतली, कारण याच्या मागचं कारण म्हणजे काय, ज्यांची ज्यांची मार्चमध्ये छाटणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांचं युरियासेल 6Bचं चांगल्या पद्धतीनं हात गेलेले आहेत. सोबतच जे ऊन काडीला मिळायला पाहिजे ते ऊन मिळाल्यामुळं काडी चांगली पूर्णपणे परिपक्व झालेली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची एप्रिलमध्ये सरासरी 5 एप्रिल असेल 10 एप्रिलपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांची छाटणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुमचं युरियासेल 6Bचा हात पूर्णपणे बसलं नसल्यामुळं सोबतच काडीला ज्या पद्धतीचं ऊन पाहिजे, कारण 15 मे पासून सरासरी पाऊस चालू झाला होता, त्यामुळे काडीला ज्या पद्धतीचं ऊन पाहिजे किंवा गर्भधारणा ज्या पद्धतीची व्हायला पाहिजे ती पूर्णपणे झालेली नसल्यामुळं यावर्षी बघायला गेलं तर द्राक्ष पिकामध्ये ज्या सबकिनची तुमची काडी आहे, सबकिनच्या सरासरी 1 ते 2 डोळा ते सबकिनच्या मागील 1 ते 2 डोळे किंवा टायगर बडमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घडांची संख्या दिसत आहे. तर तुम्ही याचा अभ्यास करा व यावर तुम्ही जर अशा पद्धतीने छाटणी घेतली तर याचा चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो.